द्रोणाचार्य पुरस्कार विजेते रोहित शर्मा यांचे प्रशिक्षक दिनेश लाड यांचा सत्कार इंडी परिवार यांच्याकडून करण्यात आलं.
नुकत्याच संपन्न झालेल्या ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेल्या भारतीय संघाचा विजयोत्सव सोलापूर येथील सुवर्ण स्पोर्ट्स अकॅडमीचे खेळाडू यांना भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा आणि अष्टपैलू भारतीय क्रिकेट खेळाडू शार्दुल ठाकूर यांचे कोच दिनेश लाड यांच्या समवेत साजरा करण्याची सुवर्णसंधी सुवर्ण स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित सत्कार समारंभ कार्यक्रम माध्यमातून मिळाली. शनिवारी तेरा जुलै रोजी सायंकाळी सुवर्ण स्पोर्ट्स अकॅडमीच्या कार्यक्रमानंतर द्रोणाचार्य पुरस्कार विजेते भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा आणि शार्दुल ठाकूरचे प्रशिक्षक दिनेश लाड हे इंडी परिवार निवासस्थानी आले होते. यावेळी इंडी परिवाराकडून चन्नेश इंडी, मंजुश्री इंडी तसेच योगेश इंडी, भाग्यलक्ष्मी इंडी यांच्याकडून दिनेश लाड यांचा सपत्नीक सत्कार करून पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी क्रीडा व इतर अनेक विषयांवर इंडी बंधू यांच्याशी चर्चा झाल्यानंतर परिवारासमवेत सोलापुरी खाद्यांचा भोजनाचा आस्वाद घेतला. दिनेश लाड हे प्रतिक्रिया देताना सोलापूर दौऱ्यात मी घेतलेल्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माता दर्शन, पंढरपूर विठ्ठल मंदिर, ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज दर्शन, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज दर्शन, सोलापूर येथील श्रीमंत मानाचा कसबा गणपती, सिद्धेश्वर यात्रा मानकरी हिरेहबू परिवार या ठिकाणी झालेल्या दर्शन आशीर्वाद रूपी दिलेला प्रसाद आणि केलेला सगळीकडे सत्कार यामुळे अतिशय आनंदी आणि धन्य झालो. सोलापूरची माझी ट्रिप अतिशय उत्तम झाली अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. संपूर्ण दौऱ्याची जबाबदारी योगेश इंडी आणि इतर सहकारी यांनी केलेल्या नेटके नियोजनाबाबत पाहुणचाराबद्दल आभार व्यक्त करत सोमवारी सकाळी वंदे भारतने मुंबईला ते रवाना झाले.